महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावे ही मागणी घेऊन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार बुधवार दिनांक 12 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हजारो बौद्ध बांधवांसह फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील परिवर्तनवादी कार्यकर्ते सहभागी झाले होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक त्रिशरण पंचशील घेऊन मोर्चाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून प्रारंभ झाला. मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी महाविहार मुक्त करा. आंबेडकरी विचारांचे परिवर्तनवादी कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, भीमराव आंबेडकर साहेब आगे बढ़ो, आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर साहेब आप आगे बढ़ो, जय भीम, जय भीम.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मोर्चाचे नेतृत्व भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक विजय चोरपगार, जिल्हाध्यक्ष प्रकाश बोरकर, मुकेश सरदार, गणपत तिडके, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय चोरपगार, साहेबराव वाकपांजर, राजेंद्र भटकर, सिद्धार्थ भोजने, रमेश आठवले यांनी केले. आंबेडकरी विचारांचे परिवर्तनवादी कार्यकर्ते हजारोच्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते.
राज्य संघटक, भारतीय बौद्ध महासभा. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडीचे नेते, भारतातील तमाम बहुजनांचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या निर्देशाप्रमाणे आज बिहारमधील महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या आणि बिहार मंदिराचा कायदा रद्द करा या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन ठरलेलं होतं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण जिल्ह्यातून जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाद्वारे देशाच्या राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्याच्या सूचना होत्या. त्यासाठी म्हणून अमरावतीतून, अमरावतीच्या विविध भागातून, अमरावती जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून बौद्धजन, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, इरविन चौक या ठिकाणी एकत्रित आले. त्यातून मोर्चाद्वारा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती आलो. त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. राष्ट्रपतींना निवेदन दिलं जिल्हाधिकारी मार्फत देण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचे प्रतिनिधी यांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं की निवेदन लवकरात लवकर राष्ट्रपतीकडे पाठवा. त्यांनी ते कबूल केलं आणि संवेदना देखील त्यांनी ऐकून घेतल्या. त्यांना सांगितलं की जिल्ह्यात अतिशय वातावरण संतप्त आहे, लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. या असंतोषाचा भडका उडणार नाही ही बाब देखील शासनाला आपण कळवावी अशी विनंती आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला केलेली आहे आणि त्यांनी ते ऐकून घेतलेली आहे आणि निवेदन देऊन आम्ही आता शांततेच्या मार्गाने परत जाणार आहोत. परंतु जसा राजगृहातून आदेश येईल तसा परत या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, वंचित बहुजन आघाडी आंदोलनासाठी सज्ज आहे एवढं मात्र निश्चित. आणि केव्हाही आदेश आला तरी आम्ही आंदोलन करणार आहोत. आंदोलन उग्र स्वरूपाचंही होऊ शकतं. सरकारने ध्यानात घेतलं पाहिजे की अधिक अंत पाहू नये आणि बौद्धगयाचं महाबोधी विहार बौद्धाच्या स्वाधीन करावं. त्यातला कायदा, जुना जो कायदा 1949चा, तो भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 13 नुसार निरस्त व्हायला पाहिजे होता, पण तो केलेला नाही. ती अत्यंत गंभीर चूक आहे बिहार सरकारची, ती त्यांनी मागे घ्यावी अशी विनंती आम्ही केलेली आहे. आता अंत पाहू नये एवढंच आमचं म्हणणं आहे.
बगार, जिल्हा प्रमुख, वंचित बहुजन आघाडी. आज या ठिकाणी जिल्ह्यामधून, Amravati जिल्ह्यामधून बिहारमध्ये जे बौद्धविहार आहे त्या बौद्धविहारावर काही अनिष्ट रूढी चालू आहेत. ते विशिष्ट लोकांच्या ताब्यात आहे. ते बौद्धविहार आहे, ते बौद्धविहार बौद्ध लोकांच्या ताब्यात असलं पाहिजे. असं असताना सुद्धा हे भारत सरकार, तिथलं शासन बिहारचं, हे जाणून बुजून त्याच्यावर अतिक्रम करायला लावत आहेत. त्यांच्याच लोकांना तिथं अतिक्रम करायला लावत आहे. म्हणून हे अतिक्रम हटवावं आणि बौद्धजनांच्या भावना समजून घ्याव्या त्या सरकारने. या आंदोलनाचा भडका उठू नये. लोकांमध्ये असंतोष पहिलेच निर्माण झालेला आहे. तिथं कर्मकांड होत आहेत, तिथं अंधश्रद्धाचे असे प्रकार होत आहेत. अंधश्रद्धेचा कायदा असता 2013मध्ये अंधश्रद्धेचा कायदासुद्धा पारित झालेला आहे, पण त्या कायद्याची अंमलबजावणीसुद्धा हे स्टेट सरकार किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट सरकार करत नाही आहे. आणि जे लोक अंधश्रद्धा निर्माण करतात किंवा तिथं त्या ठिकाणी त्या धार्मिक स्थळावर अंधश्रद्धेचं जे काम कर्मकांड करत आहेत त्याच्यावर सुद्धा हे सरकार गुन्हे दाखल करत नाहीत. त्यांना गुन्हे दाखल करावं. आणि हे सरकार, हे जे आमचं बौद्धविहार आहे, जे तिथलं महाबोधी बौद्धविहार आहे महागयाचं, हे महागयाचं बौद्धविहार आमच्या भिक्षूंच्या बौद्ध महासभेच्या ताब्यात देण्यात यावं. एवढे या ठिकाणी करण्यासाठी आम्ही अख्ख्या जिल्ह्याभरातून पूर्ण लोक शांततेच्या मार्गानं भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि विविध संघटनांचे पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आणि या मागणीला आम्ही बळ देण्यासाठी आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही याच्या पुढे उग्र आणि तीव्र आंदोलन करणार आहोत. आजचं हे आंदोलन आमचं शांततेच्या मार्गाने आणि सौम्य मार्गाने झालेलं आहे. भगवान बुद्धाची शिकवण आहे, शांततेच्या मार्गाची शिकवण आहे. शांततेच्या मार्गाने आम्ही आज आंदोलन केलं आहे. पण सरकारने आमच्या या आमच्या या भावनेचा आदर करून किंवा आमच्या मागणीचा विचार करून आमचे ते बौद्ध आमच्यासाठी मोकळं करून द्यावं आणि ते आंतरराष्ट्रीय बौद्धजनांच्या आणि बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम. तुम्ही सर्व लोक आलात, तुम्ही आमची बाईट घेतली, त्याबद्दल तुमचे पत्रकार लोकांचे, पोलिसांनी सुद्धा चांगली मदत केली, चांगला बंदोबस्त ठेवला आणि आमचं समजून घेतलं पोलीस लोकांनी. पोलिसांचे सुद्धा आभार मानतो, शासनाचे सुद्धा आभार मानतो, पत्रकार लोकांचे सुद्धा आभार मानतो. आमच्या महिला भगिनी उपस्थित झाल्या, भीमसैनिक उपस्थित झाले, बहुजन महासंघाचे, भारी बहुजन महासंघाचे, वंचित बहुजन आघाडीचे, त्याच्यानंतर समता सैनिक.